पावणे दोनशे ईव्हीएम खराब, बंगळुरूला पाठवल्या परत. लोकसभा निवडणुकीत साधारण एकशे सत्याऐंशी ईव्हीएम खराब झाल्या असून दुरुस्तीसाठी ईव्हीएम मशीन तयार करणाऱ्या बंगळुरू येथील कंपनीकडे पाठवल्या आहेत, अशी माहिती उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निहाळी यांनी दिली. सोलापुरातील प्रसिद्ध कापड व्यापाऱ्याच्या घरावर, दुकानावर आयकर विभागाची धाड. solapur शहरातील प्रसिद्ध कापड व्यापाऱ्याच्या घरावर आणि व्ही आर पवार दुकानावर आयकर विभागाने धाड टाकून तपासणी केली. ही कारवाई गुरुवारी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. आयकर पुणे विभागाच्या स्क्वॉडने अचानक व्यापाऱ्याच्या घरावर धाड टाकली. घरातील सर्व ठिकाणाची तपासणी करण्यात आली. अचानक मोठा वीकेंड जाहीर, पंधरा ते वीस नोव्हेंबर या शाळा राहणार बंद, शासनाचा मोठा निर्णय. राज्यात निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली असताना राज्य शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील सर्व शाळांचे शिक्षक निवडणूक कामात असणार असल्याने राज्य शासनाने ज्या शाळा या काळात शाळा भरवू शकत नाहीत त्या शाळांना सुट्टी जाहीर करून टाकली आहे. प्रचारासाठी राहिले चार दिवस, गडकरी, रेड्डी आणि पवन येणार. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी शुक्रवारपासून चार दिवस शिल्लक आहेत. महायुती, महाआघाडी आणि तिसऱ्या आघाडीसाठी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, आंध्रचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण, तेलुगू अभिनेते, तर महाविकास आघाडीच्या प्रचारार्थ तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, खासदार राजू शेट्टी यांची सभा होणार आहे. पन्नासहून अधिक अपक्षांना नोटिसा, वेळेमध्ये सादर केला नाही खर्च. विधानसभा निवडणुकीतील उमेदवारांना निवडणुकीचा खर्च दैनंदिन सादर करणे बंधनकारक असून पक्षीय उमेदवार वगळता अनेक अपक्ष उमेदवार निवडणूक खर्चाचा तपशील वेळेत सादर करेनात. त्यामुळे अठ्ठेचाळीस तास वाट पाहून संबंधितांना नोटिसा पाठवण्याचे काम अधिकारी करत आहेत. पन्नासहून अधिक अपक्ष उमेदवारांना आतापर्यंत नोटिसा गेल्याची माहिती निवडणूक अधिकाऱ्यांकडून मिळाली आहे. निधी देताना पंढरपूर भागात दुजाभाव, शरद पवारांनी भूमिपुत्राला संधी दिली. जी कामे केंद्र सरकारने केली आहेत ती कामे आम्हीच केल्याचा दावा केला जात आहे. तीन हजार कोटींची कामे केली आहेत तर मग मतदारसंघात कामे का दिसत नाहीत? निधी देताना पंढरपूर विभागात दुजाभाव केला आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा बाजार मांडत कधी ढोबळे, कधी कदम तर कधी यशवंत माने यांना आमदार केले आहे. अशा प्रकारे भूमिपुत्रांवर अन्याय केला आहे. मात्र शरद पवार यांनी माझ्यासारख्या भूमिपुत्राला विधानसभेची संधी दिली आहे. मतदारसंघातील जुलूम, अत्याचार व झुंडशाहीच्या विरोधातील ही लढाई आहे, अशी भूमिका मोहोळ विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष व महाविकास आघाडीचे उमेदवार राजू खरे यांनी मांडली.
गस्त घालताना पोलिसांनी पकडला गाडीच्या डिक्कीतील पंच्याऐंशी किलो गांजा. विधानसभेच्या निवडणूक प्रचाराच्या दरम्यान पोलीस गस्त घालत असताना कामती मार्गे एका गाडीमधून गांजा जाणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी मोहोळ शहरानजीक एका ढाब्याजवळ गाडी अडवून तपासणी केली असता त्यामध्ये पंच्याऐंशी किलो गांजा आढळून आला. या प्रकरणी पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतले. ही घटना बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी रात्री पावणे अकरा वाजताच्या सुमारास मोहोळ कुरुल मार्गावर घडली. नोकरीचे आमिष दाखवून महिलेची फसवणूक. घरकाम करीत असलेल्या एका महिलेस तिच्या एका नातेवाईकांनी पुणे येथे स्टाफ नर्स म्हणून नोकरीस लावतो म्हणून बनावट नोकरीचे आमिष दाखवून दोन लाख नव्याण्णव हजार पाचशे रुपयांची फसवणूक केली आहे. याबाबत महिला गीतल संतोष क्षीरसागर तेहतीस राहणार अलीपूर रोड बार्शी यांनी शहर पोलिसात तक्रार देताच प्रवीण भिवा भोसले राहणार देवांशरा तालुका भूम जिल्हा धाराशिव याचे विरुद्ध भारतीय दंडसंहिता चारशे वीस, चारशे सहा, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट प्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाहने अडवून लूटमार करणारी टोळी जेरबंद. मोहोळ महाराष्ट्र सार्वजनिक विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ची प्रक्रिया चालू असताना मोहोळ पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाला बेकायदेशीर हालचालींवर लक्ष ठेवून त्यावर योग्य ती कारवाई करण्याकरिता उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर आणि पोलीस निरीक्षक सुरेशकुमार राऊत यांनी आदेश दिले होते. शेकापच्या बालेकिल्ल्यात ठाकरे शिंदे सेनेची कडवी झुंज, सांगोल्यात तिरंगी लढत. शेकापच्या बालेकिल्ल्यात शिवसेना उबाठा आणि शिवसेना शिंदे गटात कडवी झुंज लागली आहे. सांगोल्यात तिरंगी लढत होत असून शहाजी बापू पाटील, दीपक साळुंखे पाटील व डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सभेसह झंझावाती दौरा पार पाडत आहेत. गेल्या वीस वर्षांपासून शेकापचे सांगोला विधानसभा मतदारसंघात निर्विवाद वर्चस्व होते. स्वर्गीय गणपताबा देशमुख यांनी बालेकिल्ला मजबूत ठेवला होता. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीत सत्ता उलथवून लावण्यात शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार शहाजी बापू पाटील यांना अखेर यश मिळाले होते.